नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण एक ANewU होण्याच्या या प्रवासात तुम्ही सगळेजण माझ्याशी माझ्याबरोबर जोडले गेलेले आहात. आपण नवीन गोष्टी म्हणजे विचार बदलून, कृती बदलून आपण नवीन नवीन गोष्टी करून आपल्या आयुष्यात बदल करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण बऱ्याच वेळेला असं होतं की काही गोष्टींमुळे आपण ना एकाच ठिकाणी अडकून बसतो. म्हणजे किती आपल्या इच्छा मनात असते प्रगती करायची, प्रगती व्हावी अशी, पण ते आपल्याकडनं होत नाही. म्हणजे असं वाटतं की काहीच बदल होत नाहीये, आपण एकाच एकाच ठिकाणी आपण अडकलोय का काय असं वाटतं. तर आज या व्हिडिओमध्ये याविषयी थोडंसं बोलणार आहे. आणि एक ज्याला म्हणू शकतो आपण एक cognitive bias असतो की ज्याच्यामुळे हे होऊ शकतं, म्हणून आपण हे थोडंसं मी तुम्हाला तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. कारण बऱ्याच वेळेला बघा आपल्या आपण एक लोकांची नोकरी असते, त्या नोकरीत काही प्रगती होत नसते, रोज अगदी कंटाळवाणं वाटत असतं, अगदी असं खूप ती एनर्जी ड्रेन होत असते आपली कामावर जाऊनच, म्हणजे अजिबात उत्साह वाटत नसतो, तरी आपण ते जॉब कंटिन्यू करतो. अगदी नात्यात सुद्धा तसंच असतं, त्या नात्यातनं आपल्याला काहीच आनंद मिळत नसतो, पण तरीही आपण ते ते ढकलत असतो. बिझनेस असेल, काही प्रगती नाही आहे, काही मिळत नाही आहे, तरी सुद्धा ते चालू ठेवत असतो. किंवा वस्तू असतील आपल्या ज्या आपल्याकडे आपण गोळा केलेल्या आहेत, त्याचा काही उपयोग नाही आहे, तरी आपल्याला त्या आपल्याबरोबरच ठेवायच्या असतात. आपलं रुटीन असेल, आपले गोल्स सुद्धा असू शकतात, आपले जे ध्येय आहेत तीच देखील आपण कधीतरी ती ठरवलेली असतात, प्रगती होत नसली, आता त्याच्यात काही वाटत नसलं तरी सुद्धा आपण ती आपले आहेत म्हणून आपण ते आपल्या म्हणजे मनात ते ठेवलेले असतात. आणि असं तर आता हे बघूया की हे का होतं, कारण ह्याच्यासाठी ना एक cognitive bias आहे. तर तो सांगायच्या आधी मी तुम्हाला एक आधी एक एक्सपेरिमेंट सांगते. एकोणीसशे नव्वद साली हा प्रयोग केलेला होता. आता हा काय केलं, एका काही लोकांना घेतलं आणि त्यांना दोन ग्रुपमध्ये डिवाइड केलं. तर एका लोकांना म्हणलं की तुम्ही विक्रेते आहात, तुम्ही विकणार आहात, सेलर्स आहात, आणि एक ग्रुप होता तो विकत घेणाऱ्या लोकांचा किंवा बायर्स होते. आणि त्यांना सगळ्यांना जे विकणारे होते त्यांना एक सारखा कॉफीचा मग दिला सगळ्या लोकांना, आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला हे विक तुम्ही विकले, हे तुम्ही विकणारे आहात हे मग, तर मग तुम्ही किती कमीत कमी तुम्हाला या प्रत्येक मगचे किती पैसे मिळायला पाहिजेत असं त्यांना विचारायचं विचार करायचा होता. आणि जे दुसरे जे विकत घेणारे होते त्यांना सांगितलं की तुमच्याकडे मग नाहीये, तुम्हाला विकत घ्यायचा आहे, तर किती जास्तीत जास्त तुम्ही या मगचे किती पैसे द्याल. एकसारखे मग होते सगळे. आता हा असा प्रयोग केला आणि मग त्याचे रिझल्ट बघितले तर असं लक्षात आलं की जे विकणारे होते त्यांनी त्या मगची किंमत सात डॉलर लावलेली होती, ठीक आहे. आणि जे विकत घेणारे होते त्यांचं हे होतं की त्या डॉलर त्या ह्याची फक्त किंमत तीन डॉलर पाहिजे, तीन डॉलर असली तरच ते विकत घेतील. म्हणजे ह्याच्यात ॲक्च्युली ट्रान्झॅक्शन काहीच नव्हतं, त्यांना सांगायचं होतं की किती पैसे तुम्हाला त्याची व्हॅल्यू काय वाटते. तर ह्या जो इफेक्ट आहे याला म्हणतात Endowment effect. Endowment effect म्हणजे काय की त्या सेलरना जेव्हा होतं तेव्हा त्यांना सांगितलं की हा मग तुमचा आहे, तुम्ही विकताय. तर म्हणजे कसं होतं की त्यांना त्यांच्या दृष्टीनं त्या गोष्टीची व्हॅल्यू जास्त होती, किंमत जास्त होती, कारण ती त्यांची होती.
ठीक आहे. आणि सेलर जे बायर होते, जे विकत घेणार होते, त्यांना त्यांच्याकडे नव्हतेच मग, त्यामुळे ते त्याचं व्हॅल्युएशन वेगळं करत होते, त्याची किंमत. तर बऱ्याच वेळेला काय होतं, ही एक आपली अशी म्हणजे इररॅशनल आपली एक आपण म्हणू शकतो की अटॅचमेंट असते आपल्या गोष्टींसाठी. म्हणजे जे काही आपलं आहे, म्हणजे आपली नोकरी, आपला बिझनेस, आपली माणसं, आपला छंद असेल, आपले गोल असतील, आपलं रुटीन असेल, आपलं डाएट असेल, हे सगळ्या गोष्टींसाठी कदा कधी कधी आपली अटॅचमेंट जास्त असते, कारण ते आपले आहे. म्हणजे आपण त्याला आपली जी ओळख म्हणूया, आयडेंटिटी म्हणूया, ते त्या गोष्टींबरोबर आपण जोडतो आणि म्हणून आपल्या डोळ्यात त्याची व्हॅल्यू, आपल्या ह्याच्यामध्ये त्याची व्हॅल्यू जास्त असते, किंमत जास्त असते, खरी त्याची नसली तरी सुद्धा. आणि आपल्याला म्हणून ते सोडायचं नसतं. म्हणजे आता बघा ना, कितीही जॉब वाईट असला तरी तुम्ही जसं समजलं की मी इथल्या ह्या कंपनीतला हा मॅनेजर आहे, अशी जर तुम्ही स्वतःची ओळखच करून घेतली तर मग त्याच्यातनं बाहेर पडायला खूप वेळ लागतो. सो म्हणून आता ह्याच्यासाठी करायचं म्हणजे हा एक इफेक्ट आहे ज्याच्यामुळे हे आपल्या सगळ्यांच्या बाबतीत होतं. म्हणजे घरातल्या वस्तूंबाबत तर मागे सुद्धा एक हे केलेलं आहे त्याच्यावरचा व्हिडिओ, की म्हणजे बऱ्याच वेळेला ती वस्तू आपली आहे म्हणून त्याचा आता काहीही उपयोग नसला, अगदी अडकळ असली आपल्या घरात ती किंवा जागा नसली आणि तरी आपण ते सांभाळत असलो तर एवढ्यासाठी करतो कारण ती आपली वस्तू आहे म्हणून. सो म्हणून त्याच्या दृष्टीनं आपल्या दृष्टीनं त्याची किंमत जास्त आहे. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कधी कधी ना मुळे अजिबात आपली प्रगती होत नाही, कारण आपण त्या ज्या सगळ्या गोष्टींना धरून ठेवलेला आहे ज्याचा आत्ता आपल्या आयुष्य चांगलं करण्यासाठी त्याचा काहीही उपयोग होत नाहीये. कधी काळी असेल झालेला, पण आता त्याचा खरंच उपयोग नाही आणि ती गोष्ट आपली पाय मागे खेचते आहे. पण तरी सुद्धा ते आपल्याला ते सोडायच्या नसतात त्या गोष्टी, त्या ती त्या व्यक्ती असतात, ते काही असू शकतं त्या त्यामुळे. पण आता मग असा ह्याचा ह्याच्यातनं बाहेर कसं यायचं, तर आपल्याला साधारण आपण हे माणूस असं की असा विचार करतो, पण आता आपलं नेचर बघा, आपलं जे निसर्ग बघा, निसर्ग कधीही कुठली गोष्ट धरून ठेवत नाही. कुठली झाडाची पानं असं म्हणत नाहीत की नाही आता मी सोडणार नाही पानं, पर आपली सीझन झाला की पानं गळून पडतात, नवीन येतात. आपले अगदी शरीर म्हणलं ना तरी शरीरात सात वर्षात आपलं एकूण एक सेल्स पेशी बदलतात शरीरातल्या, किंवा रोज सुद्धा कितीतरी बिलियन्स पेशी आपल्यासारख्या नवीन येत असतात, जुन्या मरत असतात, म्हणून आपण सारखं आपली बॉडी चेंज होत असते. तर म्हणजे ते कुठलंही तुम्हाला माहिती आहे की जर का चे धरून ठेवलं तर शरीरात काय होतं, तर म्हणून हे आहे की असं ह्या आपल्याला प्रकृतीकडनं, नेचरकडनं शिकायला पाहिजे, निसर्गाकडनं, की ज्याचा उपयोग आता संपलेला आहे, फक्त ती माझी आहे म्हणून त्याला त्याची व्हॅल्यू न वाढवता आपण त्याला कसं सोडून देता येईल. काही नवीन आपल्या आयुष्यात येण्यासाठी कधी कधी काही जुन्या गोष्टी आपल्याला सोडायला लागतात, थोडी जागा करायला लागते त्या नवीन गोष्टींसाठी. म्हणजे फिजिकल गोष्टी असेल पण बाकी सुद्धा नोकरीच्या दृष्टीने असेल, काही आत वेगळा विचार करायला लागतो, वेगळ्या मार्गाने विचार करायला लागतो. कारण थोडी जागा आपल्या मनात श ह्याच्यात झाल्याशिवाय ती नवीन गोष्ट येणार तरी कुठे. सो अ न्यू you होण्यासाठी आपल्याला काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या त्या जुन्यावाल्या सोडून द्यायला लागतील, तरच आपण नवीन गोष्टी आत्मसात काहीतरी करू शकू. आणि I think ह्याच्यासाठी ना हरिवंशराय बच्चन यांची खूप छान कविता आहे, जी हे एंडाउमेंट इफेक्ट बघताना माझ्या डोक्यात आली की जी ते म्हणतात की जो बीत गई सो बात गई. तर ऐकली नसेल तर ती कविता अगदी नक्की ह्याच्यामध्ये नेटवर आहे, तर छान आहे, तर बघा नक्की ती कविता. कारण त्यात हेच दिलेलं आहे की निसर्ग कसं नेहमी नवीन गोष्टींच्या हे करत असतं, जुन्या ज्या संपलेल्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल दुःख करत बसत नाही. सो असं आपल्याला देखील हा विचार करायचा आहे की तेव्हा ते गोल होते, तेव्हा ती नोकरी महत्वाची होती, तेव्हा तो कदाचित कुठली तरी अगदी आयडियाच्या बाबतीत सुद्धा असं होतं बघा की ती आयडिया त्या काळात ती चांगली असते पण आता ती चालत नाही. रुटीन असतं, डाएट असतं, ते त्या तरुण असताना किंवा वेगळ्या आयुष्याच्या टप्प्यावर ते उपयोगाला येतं, आता ते उपयोगाला येऊ शकत नाही. सो असं फक्त माझं आहे म्हणून ते महत्त्वाचं आहे किंवा त्याची खूप किंमत आहे असं नाही. आता माझ्यासाठीच मला ते गोष्ट सोडायला लागणार आहे का याचा विचार करायला पाहिजे. सो बघा, आवडतंय का तुम्हाला, काय वाटतंय हे ऐकून, आणि आवडलं तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.